आज सहा जानेवारी दोन हजार चोवीस, आजपासून शंभर वर्षांपूर्वी येरवडा जेलमधनं स्वातंत्र्यवीर सावरकरांची सशर्त मुक्तता झाली होती. त्या दिवसाला डोळ्यासमोर ठेवून शताब्दी वर्षानिमित्त स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारक यांच्या तत्वावधानामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर मुक्ती शताब्दी यात्रेचं आज इथे आगमन झालं. स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारकापाशी पुण्यामध्ये मी सगळ्यांचा स्वागत केलं. सावरकरांचे विचार त्रिकालजयी आहेत, कालातीत आहेत, ऑल टाईम रिलिव्हंट आहेत. भारताला जर विश्वगुरु बनायचं असेल तर सावरकरांच्या विचारांवर चालण्याशिवाय दुसरा कुठला पर्याय नाही. म्हणून आजच्या युवा पिढीला फक्त सावरकर, सावरकर आणि सावरकरच आदर्श असले पाहिजेत. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा, स्वातंत्र्यवीर सावरकरांचा, भारत मातेचा.